Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
पक्षाचा, संविधान बदलू पाहणाऱ्या पा- काँग्रेस पक्षाचा, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
हा राहुल गांधीचं करायचं काय? हा राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
अं, या दोन दिवसापूर्वी राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलेले असताना त्यांनी एक वक्तव्य केलं, ते असं की अं, आम्ही गरज पडल्यास आरक्षण रद्द करू आणि याबद्दल आम्ही सगळे आज त्यांचा निषेध करत आहोत. संविधान सुद्धा काँग्रेस पक्षाने बदलायचा अं, प्रकार चालू आहे आणि आज राहुल गांधी यांचा जनतेसमोर चेहरा, खरा चेहरा आलेला आहे. आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.
स्वतःला लोकनेते समजणाऱ्या या शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये स्वतःला महाराज म्हणणाऱ्या या ज्ञानेश भडव्याने खरं तर प्रभू श्री रामचंद्र यांच्यावरती ज्या पद्धतीने टीका केली आहे, ज्या पद्धतीने त्यांच्या चारित्र्यावर संशय घेतला आहे, या तसंच श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याही चारित्र्यावरती संशय घेतला आणि तशा पद्धतीचे वक्तव्य केली आहेत. मी तुमच्या माध्यमातून या ज्ञानेश स्वतःला महाराज म्हणवणाऱ्या भडव्याचं मी निषेध करतो आणि खऱ्या अर्थाने शरद पवार यांनी त्या उपस्थितीमध्ये हे जे काही त्यांचं संभाषण चाललं होतं, लोकांना या महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा होती, तिथल्या तिथे शरद पवार यांनी यांना रोखलं पाहिजे होतं, पण तशा पद्धतीची कुठलीही गोष्ट घडली नाही. उलट संपूर्ण हा जो काय होणारा अपमान होता आपल्या देवदेवतांचा, ते शरद पवार उघड्या डोळ्याने पाहत होते आणि कानाने ऐकत होते. खरं तर ह्या शरद पवार यांचा वेळोवेळी यापूर्वीही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असलेला द्वेष हाही दिसून आलेला आहे. मी तुमच्या माध्यमातून या सर्वांचंच आणि शरद पवारजी यांचंही मी निषेध करतो आणि तुम्ही तुम्ही जे काही तुमचं वक्तव्य आहे किंवा कालच्या ज्या पद्धतीने तुमचं जे काही तिथे वागणं होतं हेच खऱ्या अर्थाने दाखवून देत आहे की तुम्ही हिंदू धर्मियांच्या विरोधात आहात. मी पुन्हा एकदा तुमचा या निमित्ताने निषेध करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.